मी लोकप्रतिनिधी होण्यासाठी म्हणून या ठिकाणी हा धगडा उभा केला नव्हता.
काय सांगाल, खरं तर उमेदवारी जाहीर झाली, पहिली प्रतिक्रिया काय?
मी सर्वप्रथम आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब, महायुतीच्या सर्व प्रमुख पक्षांचं मनापासून आभार व्यक्त करेन की देशाच्या लोकशाहीला प्रगल्भ करण्याच्या दृष्टिकोनातून आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी संपूर्ण देशभरामधनं या ठिकाणी एक चळवळ उभी राहते आणि त्याचा एक धागा होण्याचं मला भाग्य माझ्या पार्टीनं या ठिकाणी दिलं. मागंसुद्धा लोकसभेचा खासदार म्हणून मी शिवसेनेचा खासदार म्हणून काम केलं आणि आत्ताही शिवसेनेच्या धनुष्यबाणावर मी परत एकदा माझ्या सामान्य माणसाच्या लोकांच्यापर्यंत माझ्या कामामध्ये या ठिकाणी पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. निश्चितच उद्याच्या काळामध्ये या मतदारसंघाची विकासगंगा दिल्लीपर्यंत पोहोचवणं आणि आम माणसाच्या आशा अपेक्षा पूर्ण करणं ही माझी जबाबदारी आहे आणि मी ते प्रामाणिकपणे या ठिकाणी काम करतो.
खरं तर उमेदवारी मिळवणं.
अनेक दिवस तुम्ही उमेदवारीची वाट बघत होता, आज जाहीर होईल, उद्या जाहीर.
प्रक्रियेचा भाग आहे. आता मागंसुद्धा मी ज्यावेळी लोकसभा लढत होतो त्यावेळी आजची पहिलीच लोकसभा नाही तर पारंपरिक आम्ही या ठिकाणी या मतदारसंघामध्ये माने साहेबांच्यापासून, माने वहिनींच्यापासून ते धैर्यशीलपर्यंत सामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून काम करत राहिलो आणि सातत्यानं सामान्य माणसाला आमच्यावर प्रेम आणि आशीर्वाद या ठिकाणी दिले. मला निश्चितपणे खात्री होती की माझं काम हे लोकांच्यापर्यंत पोहोचलं आहे, मी सामान्य माणसापर्यंत कामाच्या रूपानं पोहोचलो आहे आणि त्याची पोचपावती मला या ठिकाणी मिळेल. मी लोकप्रतिनिधी होण्यासाठी म्हणून या ठिकाणी हा धगडा उभा केला नव्हता, तर माझ्याकडं ते पोटेन्शियल आहे की ज्याच्यामधनं सामान्य माणसाचे प्रश्न मी तिथं व्यक्त होऊ शकेन, हे माझ्यामध्ये आत्मविश्वास होता. आणि मी माझी लढाई कायमपणे, मागचंही आपण बघितलं असेल, पॉझिटिव्हली लढणारा माणूस आहे. मी कुणावर टीका करत नाही, कधी कधी कुठल्या कॉन्ट्रोवर्सीमध्ये या ठिकाणी पडत नाही किंवा निगेटिव्ह पॉलिटिक्समध्ये मी काम करत नाही. मी केलेलं काम सांगून मी या ठिकाणी लोकांच्यापर्यंत जातो आणि त्यांच्या विचारानं ह्या मतदारसंघाला पुढे नेण्याचा प्रयत्न करतोय. निश्चितपणे मला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये आणखी ताकदीनं या मतदारसंघाला पुढे नेण्याची संधी मला लोकं देतील.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.